Ranji Trophy 2025-26 सीझन आता एक फ्रेश, एक्साइटिंग फेजमध्ये एंटर होत आहे. काही फेमिलियर फेसेस ॲबसेंट आहेत, तर काही फ्रेश फेसेस या सीझनमध्ये पहिल्यांदा स्पॉटलाईटला ग्रॅब करायला रेडी आहेत. चला तर बघूया हा सीझन कशा गोष्टींमुळे स्पेशल होणार आहे आणि कोणते प्लेयर्स मुंबईला पुन्हा टॉपवर घेऊन जाणार आहेत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई, जे इंडियाचं डोमेस्टिक क्रिकेटचं पॉवर हाऊस आहे, ते 2025-26 रणजी ट्रॉफी सीझनमध्ये काहीतरी सरप्रायझिंग चेंजेस सोबत एंटर होत आहे. सर्वात अधिक चर्चेत असलेली न्यूज म्हणजे सूर्यकुमार यादवचा स्क्वॉडमधून बाहेर होणं. लिमिटेड ओव्हर्स क्रिकेट आणि IPL मधील त्याचा एक्सप्लोजिव्ह बॅटिंगमुळे तो ओळखला जातो. स्कायचा रेड बॉल फॉर्मॅटमधून ॲब्सेन्स फॅन्सला खूप शॉकिंग वाटला. सिलेक्टर्सने ऑफिशियल रिझन अनाऊन्स नाही केलं, पण रिपोर्टच्या अकॉर्डिंग वर्कलोड मॅनेजमेंट आणि नॅशनल कमिटमेंट्स या कारणामुळे हा डिसिजन घेतला गेला आहे. त्याच्यासोबतच Shreyas Iyer पण रणजी ओपनरमधून ॲबसेंट आहे, कारण त्याच्या बॅकचा इश्यू आहे आणि वर्कलोड मॅनेज करायची गरज आहे. हे सगळं मुंबई क्रिकेट असोसिएशनचा एक स्ट्रॅटेजिक अप्रोच दाखवतो, ज्याने ते लॉंग सीझनचा प्रेशर बॅलन्स करतो आणि नॅशनल प्रॉस्पेक्टला फिट ठेवतो. ॲबसेंट स्टार्सच्या जागेवर मुंबईने आयुष म्हात्रेला स्क्वॉडमध्ये इन्क्लूड करून फ्रेश एनर्जी इंजेक्ट केली आहे. Ayush Mathare 17 वर्षाचा ओपनर आहे, ज्याने डोमेस्टिक क्रिकेटमध्ये ऑलरेडी चांगला इम्पॅक्ट क्रिएट केला आहे. म्हात्रेने 2024-25 सीझनमध्ये विजय हजारे ट्रॉफीमध्ये 7 मॅचेसमध्ये 458 रन्स आणि 8 रणजी ट्रॉफी गेम्समध्ये 471 रन्स केले आहेत, ज्यामध्ये मल्टिपल सेंचुरीज पण होत्या. त्याच्या परफॉर्मन्समुळे चेन्नई सुपर किंग्सने IPL 2025 मध्ये ऋतुराज गायकवाडचं रिप्लेसमेंट म्हणून त्याला साईन केले. म्हात्रेची इनिंग्स ओपन करायची केपेबिलिटी आणि प्रेशर हँडल करायचे स्किल मुंबईच्या स्क्वॉडसाठी एक प्रॉमिसिंग एडिशन आहे आणि सिलेक्टर्स क्लिअरली त्याला टॉप ऑर्डरमधील फ्युचर मेनस्टे म्हणून बघतात. स्क्वॉडचा अजून एक हायलाईट म्हणजे Sarfaraz Khan आणि त्याचा कमबॅक, तेही इंजरी ब्रेक नंतर. सरफराज एक्सपिरियन्स, स्ट्रॉंग टेम्परमेंट आणि डोमेस्टिक क्रिकेटमधील बिग स्कोर्सचा ट्रॅक रेकॉर्ड घेऊन येतो. त्याच्या कमबॅकने मुंबईच्या बॅटिंग लाईनअपला डेप्थ आणि स्टेबिलिटी दिली, पर्टिक्युलरली चॅलेंजिंग कंडिशन्समध्ये. त्याच्यासोबत सीझन्ड प्लेअर जसे की Ajinkya Rahane, Shivam Dube, शाम्स मुलानी आणि सिद्धेश लाड स्क्वॉडचा एक्सपिरियन्स कोर बनवतात आणि म्हात्रे आणि Musheer Khan सारख्या युथ प्लेयर्सचा बॅलन्स मेंटेन करतात. विकेट किपिंग ड्युटीज मेनली आकाश आनंद करतात आणि हार्दिक तमोरे बॅकअप आहे, ज्यामुळे मुंबईला स्टम्प्स मागे रिलायबल ऑप्शन्स मिळतात. लीडरशिपमध्ये पण चेंज झाला आहे. अजिंक्य रहाणेचा रिप्लेसमेंट म्हणून Shardul Thakur ला कॅप्टन अपॉइंट केले गेले आहे. ठाकूरचे ऑलराऊंड केपेबिलिटीज, रिसेंट फॉर्म आणि एग्रेसिव्ह अप्रोच टीमला फ्रेश डायनामिक देत आहे. कॅप्टन्सी सोडून सुद्धा रहाणे स्क्वॉडमध्ये आहे आणि यंग प्लेयर्सला मेंटर करायची अपेक्षा त्यांच्याकडून असणार आहे. हा युथ, एक्सपिरियन्स आणि नवी लीडरशिपचा मिक्स दाखवतो की मुंबई फक्त टायटल जिंकायला फोकस करत नाही आहे, तर नेक्स्ट जनरेशन डोमेस्टिक स्टार्सला ग्रूम पण करत आहे. मुंबईची डोमेस्टिक आणि फ्रँचायझी क्रिकेट जर्नी पण त्यांची स्ट्रॅटेजी शो करते आणि टॅलेंटला ब्लेंड करण्याचे स्किल दाखवते. म्हात्रे सारखे प्लेयर्स ज्यांच्याकडे IPL exposure आहे, ते लॉंग फॉर्मॅट गेममध्ये कॉन्फिडन्स आणि ॲडेप्टेबिलिटी आणतात.
Sarfaraz Khan, ज्याने नॅशनल कॅम्प्स आणि IPL स्क्वॉडमध्ये पार्टिसिपेट केलंय, मॅच अवेअरनेस आणि प्रेशरमध्ये इनिंग्स अँकर करायची एबिलिटी ठेवतात. बॅटिंगची पॉवर आणि डिपेंडेबल बॉलिंग युनिटमधील बॅलन्स, ज्याला Shardul Thakur चा ऑलराऊंड स्किल सपोर्ट करतो, म्हणून हा स्क्वॉड बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. या स्क्वॉड सिलेक्शनचं ब्रॉडर इम्प्लिकेशन इम्पॉर्टंट आहे. Suryakumar Yadav चं ओमिशन दाखवतं की मुंबई नॅशनल कमिटमेंट असणाऱ्या प्लेयर्ससाठी वर्कलोड मॅनेजमेंटला प्रायोरिटी देतात आणि यंगस्टर्सला डोमेस्टिक क्रिकेटमध्ये स्टेप अप करायला ट्रस्ट करतात. आयुष म्हात्रेचं इन्क्लुजन युथवर भरोसा दाखवतो आणि सिलेक्टर्स लॉंग टर्म गेनसाठी कॅल्क्युलेटेड रिस्क घेत आहे. त्यासोबतच Sarfaraz Khan चं रिटर्न एक्सपिरियन्स आणि फिटनेसला इक्वल इम्पॉर्टन्स देतो रॉ टॅलेंट सोबत. हे सगळं मुंबईचं स्ट्रॅटेजिक विजन दाखवतो, डॉमिनन्स सस्टेन करायची आणि फ्युचर चॅलेंजेससाठी प्रिपेअर राहायची. टॅक्टिकल इम्पॅक्टच्या पॉईंटवर मुंबईचं बॅटिंग लाईनअप सॉलिड आणि डीप दिसतो. एक्सप्लोजिव्ह बॅटिंग, इनिंग अँकर करायची स्किल आणि काउंटर अटॅक ऑप्शन्स प्लेअरमध्ये असल्यामुळे ते वॅरिंग मॅच सिच्युएशनमध्ये अडेप्टेबल आहेत. बॉलिंग डिपार्टमेंट बघितलं तर ठाकूरचा ऑलराऊंड सपोर्ट आणि डिसिप्लिन पेसर स्पिनर्स अटॅक सोबत कन्सिस्टंट प्रेशर अप्लाय करू शकतो. मुंबईने ट्रेडिशनली डोमेस्टिक कंडिशन्समध्ये टीम बॅलन्स लेव्हरेज करून थ्राईव्ह केला आहे आणि हा स्क्वॉड पण त्या फिलॉसॉफीवर बिल्ड झालेला दिसतोय. मुंबईच्या रणजी ट्रॉफी ओपनर जम्मू काश्मीर विरुद्ध श्रीनगरमध्ये ऑक्टोबर 15 ते 18 2025 ला होणार आहे, जे या न्यू कॉम्बिनेशनचा पहिलं रिअल टेस्ट असेल. ऑब्झर्वर्स बघतील की युथ टॅलेंट प्रेशर हँडल कसं करताय आणि एक्सपिरियन्स प्लेअर स्टेबिलिटी प्रोव्हाइड करतायत की नाही. ठाकूरची कॅप्टन्सी फील्डवर कशी ट्रान्सलेट होते हेही बघितलं जाईल. ओपनिंग मॅच मधील परफॉर्मन्स सीझनचा टोन सेट करू शकतो. लेटर स्टेजेससाठी स्क्वॉड सिलेक्शनचा इन्फ्लुएन्स करतो आणि शो करतो की कोणत्या प्लेयर्सला इंडियन क्रिकेटमधील बिगर रोलसाठी रेडी आहे. हा सीझन एक ट्रान्झिशन फेज म्हणून आठवणीत राहू शकतो. एक टाइम जिथे मुंबईने की नॅशनल प्लेयर्सला रेस्ट दिले, एमर्जिंग टॅलेंटला अपॉर्च्युनिटी दिली आणि लीडरशिप रिस्ट्रक्चर केले. की क्वेश्चन हा असेल की Suryakumar Yadav आणि Shreyas Iyer चा ॲब्सेन्स मुंबईचा डॉमिनन्स अफेक्ट करेल का, की युथ आणि एक्सपिरियन्सचा ब्लेंड ओकेजनवर राईज होणार? फॅन्सची नजर मुंबईवर राहील, जे डोमेस्टिक क्रिकेटमध्ये एक्सिलन्स मेंटेन करायला आणि इंडियाचा next set of cricket stars ready करायला प्रयत्न करत आहे. मुंबईचा Ranji Squad 2025-26 फक्त प्लेयर्सची लिस्ट नाही, ते कॅल्क्युलेटेड प्लॅनिंग, अम्बिशन आणि फ्युचरवर ट्रस्टचा रिफ्लेक्शन आहे. आयुष म्हात्रेचा डेब्यू, Sarfaraz Khan चा comeback आणि ठाकूरची लीडरशिप, हा सीझन एक्साइटमेंट, सरप्राइजेस आणि मुंबई क्रिकेटच्या इव्होल्युशन दाखवणार आहे. टुर्नामेंट अनफोल्ड झाल्यावर स्पॉटलाइट या प्लेयर्सवर राहील की मुंबई डोमेस्टिक क्रिकेटमध्ये डॉमिनन्स मेंटेन करू शकतात की नाही आणि इंडियाचा नेक्स्ट जनरेशन रेडी होतोय. तर तुम्हाला काय वाटतं, Suryakumar Yadav आणि Shreyas Iyer चा ॲब्सेन्स मुंबईच्या डॉमिनन्सला धक्का देणार का, की हा यंग ब्लड एक्सपिरियन्सचा मिक्स टीमला नवी एनर्जी देणार? तुमचे थॉट्स आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.